तुमच्याकडे घुसायले. एका जनार्दनी हरी हरी म्हणता मुक्ती सायुज्यता पाठी लागे. आपल्याकडं मार्ग चार. जरा टाईट बसा बरं, ढिल्या अंगाने कळत नाही. नीट बसा. बेडे बेडे सावधान. आज्ञाधारक आहेत सगळे, बरोबर आहे का नाही? आता काय शाळा बी आता शाळा बी तशा नाही, काहीच नाही. हो, एक काळ असा होता की मास्तर गुरुजीला मारायचे. नाही कळलं तुम्हाला? कळलं, बरं झालं एवढं तरी कळलं. काळच तसा होता. मास्तर गुरुजी ही एक जुन्या काळातली शब्द, बरोबर आहे का नाही महाराज? आता सर हे ते, अहो एक काळच होता खरं महाराज. शिक्षक विद्यार्थ्याला मारायचे का नाही मारायचे सांग? एक काळ होता की शिक्षक विद्यार्थ्याला मारायचे. आता थोडं उचलून बोला, बर बाहेर भेटू. शाळा बी तशा वजनदार होत्या. आमच्या टायमाला शाळा होय महाराज, लय भारी शाळा, वजनात शाळा असायच्या. आम्ही शाळेत आमच्या वर्गात तर लय लय मजा महाराज. मास्तरच्या मूडवर शाळा असायची. मास्तरच्या मूडवर त्याचा मूड फिरला शर्ट काढायचं, खुटीला अडकून ठेवायचं, झोपायचं. पोराला सांगायचं आता शेंगा आणि पापड्या घेऊन ये. होतं का नव्हतं एक काळ सांगा ना. हो जुगड बोला की जुने, होतं का नव्हतं? आमच्या वर्गात नेमकं महाराज, आमच्या वर्गात असं झालं, मास्तर शर्ट काढलं, खुटीला अडकून मास्तर झोपले. मास्तर झोपले आणि शाळा तपासाय कलेक्टर आले. आता कलेक्टरनं मास्तर झोपले बघितलं, नोकरी जाईन का राहील? जाणारच ना. मास्तर बनेली होत ना, गडबडीनं उठलं मास्तर, गडबडीनं उठलं, कलेक्टर बघितलं नाही, बोल विद्यार्थी बरोबर, याला दंड म्हणतात, याला मनगट म्हणतात, याला छाती म्हणतात. कलेक्टर नुसता बघत होता. कलेक्टर मला गुरुजी लई शाळा तपासा, पण विद्यार्थी एवढं प्रेम कपडे काढून शिकणारा पहिलाच गुरुजी बघितला म्हणजे विचार. या वर्षीचा आदर्श शिक्षक पुरस्कार तुम्हाला. त्याला म्हणायचं आंधळ्याची वरातन बाहेर याच्या घरात. लक्षात आलं का बोल? असलं यांचं हाल. साध्या गोष्टी आमच्या वर्गात तर लय मजा मला. कुठल्या बी विषयाचे गुरुजी आले, कुठल्या बी विषयाचे शिक्षक आले, कसला बी अवघड प्रश्न विचारला मी हात वर करायचो. सगळ्या वर्गात चर्चा, साठे लय हुशार आहे, साठे आडनाव बोलतात ना शाळेत, साठे लय हुशार आहे, साठे लय हुशार आहे. ती तेव्हापासून हवाय माझी, लक्षात यायला लागलंय का? ती तेव्हापासून हवाय माझी, लय हुशार आहे, लय हुशार आहे. आणि मग ती कुठले बी अवघड प्रश्न असू दे, किती बी, तुम्ही बी प्रश्न विचारा, कसला बी अवघड, तुमच्या ते एमबीबीएस असू दे, काय बी तुमच्या कसला बी, मी लगेच उत्तर हात वर करायचं. सगळ्या वर्गात चर्चा. माझा एक लई जवळचा मित्र होता, तो म्हणला एवढा अभ्यास का करतो? आता मित्राला बरोबर कोणाला बोलायचं, मी हे बा मला प्रश्नच कळत नाही. अरे मला का मरायला हातवरी करतोस का? म्हणजे मला मला प्रश्न कळत नाही, मला फक्त आपल्या गुरुजीची खोड कळालेली. ते मला काय खोड आहे? मला काहीच नाही, हातवरी केला की विचारित नाही, एवढं मला पक्का माहिती.
असं आहे का म्हणला आम्ही ना. हा मग आम्ही वर्गात गेलो, वर्गात गेलो, इंग्रजीचा तास होता. एक शिक्षक म्हणून होते आम्हाला इंग्रजीचा तास. अर्धाच प्रश्न विचारला होते नी, तर ते ना हात वर. त्याची जजमेंट असते ना, त्याची जजमेंट असते. प्रश्न विचारला की लगेच हातवरी करायचा नसतो. आता यांना विचारा, आता हे लेकरं सांभाळणार ते ती तिथं कसं असतंय, तिथं गेल्या गेल्या ती सिस्टीम असते. प्रश्न किती बी अवघड असू दे, उत्तर ते लगेच हो म्हणायचं नसते. ते काही काही कळत नाही काही, पण उगाच शायनिंग आहे. सर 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 ती जजमेंट जमली पाहिजे ना, ती जजमेंट जमा सर, ती नाही जमत. सर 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 मी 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 गडबडी मग असं म्हणलंय गुरुजी म्हणते तो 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 ते नाही तो असं असते ती बरोबर. चेहऱ्यावर बी कळत नाही ना ते, हावभावावर बी कुणाला येते आणि कुणाला नाही. आता हे आमचा मित्र माझ्या संघादारी केली, मी सांगितलं मला हातवर केला की विचारित नाही, अर्धाच प्रश्न विचारा होता गुरुजींनी, तर ते हातवर केला. आता हे बघा किती जीबी येऊ द्या ना, शेवटी गुरुजी गुरुजीच आहे ना, लक्ष द्यायला लागले का नाही. गुरुजींनी विचार केला, गुरुजी म्हणले हे ना अजून प्रश्नच ऐकला नाही आणि हातवर केला. गुरुजी म्हणले शबास तू सांग. ते हातवर केला, तिथे तिथे बाबा मला कुठे येत या. गुरुजी म्हणले का मरा हातवर का साठे म्हणला म्हणून केला साठे. गुरुजी म्हणले येड्या साठे सारखं व्हायला तुला दोन जन्म घ्यावं. कळायला लागलंय का नाही बोललं माझं तुम्हाला? अशी फवारणी केली म्हणजे किडे मरत येत, बाकी काही नाही. पण काही ठिकाणी किडे मरत येत, काही ठिकाणी फवाऱ्यातून किडे येतात, लय अवघड होतंय हो. बस सोडून द्या, आपल्या जागेवर या. आपला मुद्दा मुक्ती. आपला मुद्दा काय? मुक्ती. माझ्याकडे बघा, मी शांत आहे, नीट आहे. आपल्याकडे मार्ग चार आहे. किती मार्ग सांगितले? भक्ती मार्ग, ज्ञान मार्ग, योग मार्ग आणि कर्म मार्ग. आपल्या संप्रदायानं मार्ग चार सांगितले, भक्ती, ज्ञान, योग आणि कर्म. ध्यानात ठेवा, पहिला मार्ग भक्ती, नंतर ज्ञान, नंतर योग आणि नंतर कर्म. या योगात दोन मार्ग कायम बंद आहे. कोणते कोणते? योग मार्ग आणि कर्म मार्ग. हे ऋषी मार्ग बंद झालेले दोन्ही मार्ग, योग आणि कर्म बंद आहे. बरोबर ऐकलं? दोन्हीचे दोन्ही बंद झाले. इथं मार्ग दोनच चालू. कोणते कोणते दादा? भक्ती आणि ज्ञान. भक्ती आणि ज्ञान, दोनच मार्ग चालू. पण त्या दोन मार्गात आपला मार्ग कोणता आहे? भक्ती. भक्ती पंथ बहु सोपा. आपला मार्ग भक्ती नाही, आपला भक्ती मार्ग. आता माझ्याकडे लक्ष द्या, ध्यान द्या, ऐका, लक्ष द्या. इकडे बघा, कॅमेऱ्यावर ऐका जा, म्हणजे ते कट करायला बरं पडते. नीट ऐका जा, ध्यान द्या.
लावून द्या. इकडे बघा, ध्यान देऊन ऐकायचं. बघा इकडे लक्ष द्या. आपला मार्ग आणि दुसरा मार्ग ज्ञान. आता मुक्तीच्या संदर्भात मग दोघांचे दोन मत आहेत. भक्तीवाल्याचं वेगळं मत आहे, ज्ञानावाल्याचं वेगळं. सरळ सरळ भक्तीवाल्याचं मत आहे मुक्ती नामापाशी. मुक्ती मुक्ती कोणापाशी? लाख प्रमाण देतो तुम्ही. तुका म्हणे नामापाशी चारी मुक्ती, आयसे बहुता ग्रंथी बोलिले. भुक्ती आणि मुक्ती नामापाशी प्रत्यक्ष, चारी वेद साही शास्त्र देता ती साक्ष. लक्षात यायला लागलंय का नाही? हा? आता इकडे बघा. हा? पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य येते. धर हा? मागे ज्ञान वैराग्य धर्म येते. सरळ सरळ येते, बरोबर आहे का नाही? म्हणजे भक्ती मार्ग आहे आपला. आणि भक्तीवाल्याच्या मते मुक्ती नामाजवळ. मुक्ती कुठे? मुक्ती नाम हाती मोक्ष, ऐसी साक्ष बहुतांची. इमानदारीने सांगा जरा, बोर व्हायले का? हा, पहिले बोर जरा त्याचे सांग, म्हणजे फ्रेश होते म्हणून म्हणलं, बाकी काय. आता माझ्या एक मिनिटासाठी लक्ष. भक्तीवाल्याचं मत आहे मुक्ती कुठे? नावापाशी. भक्तीवाल्याचं मत काय? मुक्ती कुठे? नावापाशी. ज्ञानावाल्याचं वेगळं मत, ते म्हणते नामापाशी. मग ज्ञाने विना मोक्षू नाही हा सिद्धांत. ज्ञाने विना मोक्षू नाही हा सिद्धांत. वेद बोले हात उभारोनी, भक्तीवाल्याचं मत आहे नामाजवळ मुक्ती, आणि ज्ञानवाल्याचं मत आहे ज्ञानाजवळ मुक्ती. ते म्हणते ज्ञाने विना मोक्ष नाही हा सिद्धांत. आमच्या ज्ञान मार्गातला सिद्धांत आहे ज्ञानाशिवाय मुक्ती नाही, आणि भक्ती मार्गाचा सिद्धांत आहे नामाशिवाय मुक्ती.